नमस्कार. आज असलेल्या होळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. वाईटांवर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक असलेले होलिका दहन आज सर्वत्र उत्साहाने साजरे केले जाईल. तर या होळीनंतर जी होळीची राख आहे, या राखेचा अतिशय चमत्कारिक असा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ही राख होळीनंतर आपण आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि त्याचा हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनात आनंद येईल, सुख येईल, तसेच सर्व रोगांपासून आपली मुक्ती होईल असे मानले जाते. तर हा उपाय काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. होलिका दहनाच्या भस्मामुळे आयुष्यात येणारे संकटे दूर होतात, त्यासोबतच आर्थिक समस्या देखील दूर होऊ शकते. होलिका दहन सोबतच नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही जीवनातून नाहीसा होतो. सर्व hindu घरामध्ये होलिका दहनानंतर होळीच्या राखेची पूजा करण्याची देखील परंपरा आहे. पूजेनंतर होलिका दहनाची राख घरी आणली जाते. होलिका दहनाच्या राखेचे विशेष असे महत्त्व मानले जाते. त्याच्या वापराने घरातील सर्वात मोठा असा वास्तुदोष देखील निघून जातो. होलिका दहनाची राख शांती आणि समृद्धीसाठी देखील वापरली जाऊ शकते. तर हा उपाय कसा करायचा आहे हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा होळीच्या राखेमुळे जीवनात आपल्या आनंद आणि सुख येण्यासाठी होळीची राख आणि तांब्याची 7 नाणी एका लाल रंगाच्या कपडात बांधून तिजोरीत ठेवल्यास घरात धनधान्य आणि संपत्ती नांदते असे मानले जाते. आर्थिक वृद्धीसाठी ही राख जणू वरदानच आहे. इतकंच नव्हे तर घरावर असणाऱ्या वाईट प्रवृत्तीच्या नजरा दूर पळवून लावण्यासाठी सुद्धा ही राख अतिशय फायद्याची आहे. यासाठी होलिका दहनानंतर होळी शांत झाल्यानंतर जर दुसऱ्या दिवशी जरी आपण ही राख घरी सकाळच्या सुमारास आणली तरी चालेल. आणि यामध्ये आपण थोडीशी मीठ, राई मिसळून ही घरातील एका गुप्त अशा ठिकाणी ठेवायची आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील सर्व विघ्ने, नकारात्मकता दूर होऊन घरात सुसंपन्नता येईल. अशीही धारणा आहे की जी मंडळी सतत आजारी असतात त्यांनी साधारण महिनाभर ही राख टिळा म्हणून लावावी. याचे परिणाम लगेचच दिसू लागतील. नवग्रहाच्या दुष्परिणामांना टाळण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात होळीची राख मिसळावी. यामुळे आर्थिक आणि शारीरिक फायदा देखील होते. तसंच घरात सुखशांती नांदत नसेल तर होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे थोडी राख घराच्या कोपऱ्यात उडवा. हा उपाय सकाळच्याच वेळेत करा.
एक बाब लक्षात ठेवा की इतर दुसरं कोणीही पाहणार नाही. यामुळे ग्रहकलेश देखील दूर होतात. यासोबतच घरातील सदस्यांमध्ये असणारे मतभेद देखील पूर्णपणे नाहीसे होतात असे मानले जाते. तर होलिका दहनाला तुम्ही होळीची राख नक्की घरी आणा आणि असा उपाय नक्की करा, यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा एकदा होळी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.